हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर सगळ्यांना, सगळ्या लेडीजांना भाजीचं टेन्शन असतं भरपूर, की काय भाजी करायची, काय भाजी करायची, काय भाजी करायची. तर आज आमची इथं होती वांगे आणि तुरीची डाळ पण होती. तर म्हटलं डाळ वेगळं करूच तर हे वेगळं करूच तर पेक्षा डाळ वांगं मिक्स करू. तर मी कशा पद्धतीने डाळ वांग्याची भाजी करते तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ न स्किप करता बघा. आणि आज ना खूप छान कॉमेडी व्हिडिओ होणार आहे. तर असं कोणाकोणासोबत होतं, माझ्यासोबत असं पहिल्यांदा झालेलं आहे. तर काय झाले तुम्हाला ते शेवटी कळणार आहे. तर चला आता आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. इथे मी डाळ आणि वांगे घेतलेली आहे, तिला मस्त कटिंग करून डाळ वगैरे धुवून घेते आणि मस्त तिला फोडणी लावून देते. तर तुम्ही तर बघू शकता, मी तर मस्त आता डाळ वगैरे धुवून घेतली, त्याच्यात पाणी पण वाढवून घेतलं, आपल्याला किती पाणी पाहिजे किती नाही. आणि आता थोडीशी हळद वगैरे टाकून ते डाळ आपल्या गॅसवरती चढवून घेते. तर तुम्ही तर बघू शकता, आता मी डाळ आणि वांगं गॅसवरती चढवलेलं आहे. आता इथं बघू शकता डाळ पण झालेली आहे. त्याच्यानंतर डाळ किती मस्त मेल्ट झाली तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला कोणाकोणाला आवडतात डाळ वांगं हे सांगा आणि तुम्ही कोण कोण खाता. आणि मी डाळ वांगं ना म्हणजे भरपूर दिवसानंतर खात आहे, कारण की माझी आई ना माहेरी कंटिन्यू करायची तिकडे. मी काय अजून इकडं म्हणजे जसं जास्त लग्न आलं ना तर जास्त नाही खाल्ली, थोडी खाल्ली असं मला आता आठवत पण नाही की मी डाळ वांगं कधी खायचे. पण माझ्या आईकडे माझे कंटिन्यू डाळ वांगं बनवायची ना, तर ते मला बरोबर लक्षामध्ये आहे की मी कुठे खायची. तर ही माझी आई बनवायची डाळ वांगं वगैरे. तर चला म्हटलं आज मी पण बनवते. म्हणजे मला आठवण नव्हती आली, पण आता मी व्हिडिओ वॉइस ओव्हर करते तर मला आठवतं आहे की आई बनवत होती अशी डाळ. तर मग चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही बघू शकता इथे डाळ वांगं मस्त झालेलं आहे. आता मला त्याला फोडणी द्यायची आहे. तर मी आता त्याला फोडणीसाठी थोडंसं सामान वगैरे काढते आणि तुम्ही बघू शकता मी तर काय काय टाकणार आहे, तुम्ही पण बघा. आणि तुमच्याकडे घरात जे जे काही असेल, जिरं, मोहरी, लसूण, तर त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे घरात जेवढं पदार्थ आहे मसाल्याचे मी तेवढे टाकणार आहे. तर सगळ्यांनी न स्किप करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेवट बघायला अजिबात विसरू नका बरं का. शेवट एवढा कॉमेडी होणार आहे ना की सगळ्यांना खरंच हसू आल्याशिवाय राहणार नाही आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपला व्हिडिओ कंटिन्यू करू आणि व्हिडिओला सपोर्ट करा, ठीक आहे. तर इथे मी काहीतरी सांगत होते की डाळ वगैरे शिजलेली आहे आणि आता आपल्याला कशा प्रकारे बनवायची हे सांगतसाठी मी इथं बोलत होती, तर त्याचा व्हॉइस ओव्हर कमी केला. तर आता तुम्ही इथं बघू शकता मी मसाल्याचा डब्बा घेतलेला आहे आणि इथं थोडासा मसाला काढून घेतलेला आहे आधीच, कांदा, लसूण, मिरची पावडर, हळद पावडर. तर आता मला तिच्यामध्ये आपल्या आवडीनुसार मसाला टाकायचा आहे, कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाला टाका. आणि त्यातच मी असे सगळे मसाले एखाद्या म्हणजे वाटी असो, प्लेट असो, झाकण असो, कटोरी असो, तर इथे मसाल्याच्या डब्याची वाटी होती तर त्याच्यामध्ये मी दरवेळेस असे मसाले काढत असते. तुम्ही पण काढता का नक्की मला कमेंट करून सांगा. तर आता इथे मी मसाले काढून घेतले आणि कढई तापायला ठेवली, तिच्यामध्ये तेल पण टाकलेलं आहे. आता इथे तेल पण गरम झालेलं आहे मस्तपैकी. आणि आता तुम्ही बघू शकता इथं आता तेल गरम झालं आहे. तर म्हटलं जे काय माझ्याकडं जिरं मोहरी नव्हतं तर मी तो मसालाच त्या तेलामध्ये फ्राय केलेला आहे. आणि जे काय डाळ उरलेली होती तर थोडासा मसाला 2 मिनटं होऊ दिला आणि लगेच ती शिजलेली डाळ आहे तर ती तिच्यात टाकून पाणी वाढवून घेते. आणि आपल्याला किती प्रमाणात पाहिजे भाजी तेवढी वाढवून घ्यायची आपल्या हिशोबाने. तर हा झाला हा मी संध्याकाळचा व्हिडिओ आहे, तर तुमच्यासोबत शेअर करत आहेत ही भाजी संध्याकाळची. आणि सकाळी एक असा किस्सा घडलेला आहे की बघायचं काम नाही. तर सकाळी असा किस्सा घडला ना की बघायचं काम नाही. तर मी त्या तुम्हाला सांगत होते. तर भाजी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणाकोणाला आवडते तर कमेंट करून नक्की सांगा. तर सगळ्यांनी नक्की सांगा की डाळ वांग्याची भाजी कोणाकोणाला आवडते. मी आता खूप दिवसातनं खाते म्हणून तुमच्यासोबत शेअर केली. भाजी कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. तर आता हा दुसरा दिवशीचा व्हिडिओ आहे.
बघू शकता मी किती मेंबर घेऊन चालली शाळेत. 1, 2, 3. बोलायच्या नादात चप्पल कोणती आणली घेऊन. चप्पल आणू का मी जाऊन?
टाइम होईल का आपण?
थांबता का तुम्ही इथं? थांबता का? नाही होणार टाइम.
किती वाजले?
10-15 मिनिटं आहे अजून.
हा,
तू आणतो का जाऊन? ठेव इथं. हा, हे घे.
कळत आहे पण.
चप्पल कुठे तुला माहिती ना आपली?
अबे ही पण काय लागलं?
सोड, जाय वय,
यू. चलो.
पटकन जा, पटकन ये. गाड्या पाय. त्या मी त्या अंगण झाडासाठी चप्पल घातली आणि ती तशीच बोलली. ते पाचशेने आवाज मारला, मी तशीच आली निघून. चप्पल काढायचं लक्षात नाही. इथं आल्यावर मला आठवलं की चप्पल कोणती घातली पाहिजे. आणि तेवढ्यात पारले की खाली धडाम. का रे?
उठून अभ्यास करतो, लक्षातच नाही.
टाक खाली. चला घ्या बॅगी. दे इकडं तुझी बॅग दे पिल्लू, तुझी बॅग दे इकडं. चला.